जय भीम. हे आहेत कामगार नेते ईश्वरसिंग झंझोटड. विलेपार्ले या विभागामध्ये ते राहतात आणि मुंबई आणि महाराष्ट्रातील सफाई कामगारांसाठी, युनायटेड सफाई कामगारांसाठी ते काम करतात. महाराष्ट्राचे राज्य अध्यक्ष आहेत. एम एम आर डी ever त्याने एका भव्य मोर्चाचं आयोजन केलं आहे, त्याबद्दल आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. ईश्वरभाई, काय सांगाल, एम एम आर डी ever आपण जे मोर्चाचं आयोजन केलं आहे त्याचं काय कारण काय आहे, त्याबद्दल काय सांगाल?
असं आहे, दोन हजार बावीसला आमच्याकडे मेट्रो सेवन एचा प्रकल्प आला. त्याच्यामध्ये आमचे एट्टी नाईन जे झोपडे होते ते इफेक्टेड झाले. ते एट्टी नाईन झोपड्यामध्ये काही लोकाला त्यांनी संपूर्ण लोकाला दिला, बाकी चार झोपडे असे होते की जे नंतर तोडण्यात आले, की एम आर डी लक्षात आला की आणखीन चार झोपडे आम्हाला पाहिजे, तर ते झोपडे तोडले त्यांनी आणि बाकी दोन लोकाला दिला आणि दोन लोकाला त्या लोकांनी ताबा पत अलॉटमेंट देऊन देखील दिलेलं नाही. असासाठी आमचा मोर्चा आहे. दुसरी गोष्ट की आता दोन हजार पंचवीस
एक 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 मिनिट, ताबापावती किती लोकांना दिलेली आहे?
ताबा एटी नाईन लोकांना दिले आहे, आता दोन लोकांना फक्त द्यायचं आहे ताबा पावती, अलॉटमेंट दिलेली आहे, तर दोन लोकांना ताबा पावती दिलेली नाही.
त्या अलाउमेंट दिलेली आहे. काय त्यांचं काय म्हणणं आहे, न देण्याचं कारण काय?
त्यांचं म्हणणं असं आहे की आमच्याकडे रेकॉर्ड नाही आहे म्हणे त्यांचा दोन लोकांचा, एन एक्स टू जे म्हणतात किंवा त्यांचा रेकॉर्ड आहे. परंतु माझं म्हणणं आहे की कम्प्युटरचा जगामध्ये युगामध्ये तुम्हाला ह्याची काही पेपरची काय गरज आहे, सगळं काही कम्प्युटरमध्ये असतो.
हम्म.
यासाठी सतत आम्ही त्यासाठी तीन वर्ष झाले भांडत आहे, त्याच्यामध्ये आतापर्यंत देण्यात आला नाही. शेवटी आम्ही संजय मोरे साहेबांशी संपर्क केला. संजय मोरेने साहेबांनी
संजय मोरे साहेब कोण आहेत?
संजय मोरे साहेब शिंदे साहेबाचे पक्षाचे सचिव आहे, त्यांनी पत्र दिला, त्याला देखील त्या लोकांनी काय कारवाई हालचाल केली नाही. नंतर तिथले स्थानिक आमदार दिलीप मामा लांडे त्यांना आम्ही भेटलो. दिलीप मामा लांडेंनी पत्र दिला, रोकडे साहेबाला फोन केला, परंतु तरी त्यांनी काही लक्ष दिलं नाही. असा उडवाउडवीची भाषा करता राहिला.
हे हे रोकडे कोण आहेत?
रोकडे डिप्टी कलेक्टर होता,
M M R D मध्ये.
एम एम आरच्या डिप्टी कलेक्टर, सगळा त्याच्या हातात कारभार होता. असंच प्रकारे नंतर आम्ही याचा पंतप्रधानाने एक पत्र लिहिलं की असंच आम्ही सफाई कामगार आहे, दलित समाजाचे आम्ही लोक आहोत आणि मला अलॉटमेंट पत्र दिलेलं आहे, परंतु एम एम आर डी ताबा पावती देत नाही. तर दोन हजार चोवीस बाराला बारवा महिन्याला चोवीसला हे पत्र आला एम एम आर डीला आणि सचिव अहवाल सचिवला की ह्यांचं काय आहे ना निदर्शन आमचं असं असं आलं आहे की ह्यांना अलॉटमेंट तुम्ही देण्यात आला आहे तर ह्यांना ताबापती का देत नाही, शेवटी ह्यांचा निर्णय करा असा पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी पत्र पाठवलेलं आहे. परंतु ते पत्र घेऊन देखील आम्ही गेलो आणि तिथे पत्र पण आलेलं आहे. तर त्यांचं म्हणणं एम एम आर डीचं असं आहे की आमच्याकडे आता अंतिम टप्प्यात आमचा काम सुरुवात आहे, आमची चौकशी करायची, कागदपत्र आम्ही शोधतो, परंतु आतापर्यंत पाच सहा महिने झाले त्यांना काय कागदपत्र सापडले नाही, असं ते रिंगलं तर ते ठेवलेलं आहे. एक अशी
पंत पंतप्रधान कार्यालयाचं सुद्धा एम एम आर डीला पत्र आलंय, त्याला सहा महिने झाले तरी सुद्धा अजून त्यांच्याकडून कारवाई झालेली नाही.
पत्र आलेलं आहे, सहा महिने झाले, काय त्याच्यातून काही कारवाई नाही, फक्त एक पत्र आम्हाला दे देण्यात आलं आहे की तुमची कारवाई सध्या अंतिम टप्प्यात आमची कारवाई आहे.
आणि मग त्यामुळं आता तुम्ही मोर्चाचं पाऊल उचललंय,
आता सगळं करून आम्ही हे करून थकलो, आमदार खासदार सगळ्यांनी लोकांनी प्रयत्न केले, परंतु मोदी साहेबांच्या पत्रता देखील ते लोक आम्हाला मानायला तयार नाही आणि ते आपल्या हुगुरगिरीमध्ये आहे ते ते तर आमचा शेवटचा स्टेप असा आहे की आंदोलन आम्ही एम एम आर डीवर करणार.
मानायला मानायला तयार नाहीत. किती किती झोपडीधारक या आंदोलनात सहभागी होतील असं आपल्याला वाटतंय?
कमीत कमी शंभर लोक ते आंदोलन ते झोपडपट्टी धारक सामील होतील असा माझा अंदाज आहे.
या अनागोंदी कारभारामुळं तुम्ही त्रस्त झालेले आहात
त्रस्त झालेलो आम्ही. या रचना इंदुलकर मॅडम होती, याच्यानंतर पुदलवाड मॅडम आली, नंतर एक आता रमा पाटील आहे, खडे खडे साहेब होते, असे पाच सहा अधिकारी येऊन गेले, परंतु ते जे लोकाला घर रखडलेले आहे त्यांचा कुणी ते लोकांनी ते विचार केलेला नाही, म्हणून शेवटी आम्हाला हे निर्णय घ्यावाच लागला.
आणि तुम्ही आता या आठवड्यात जे उपोषण आंदोलन करणार आहात त्याच्यावर तुम्ही ठाम आहात.
त्याच्यावर ठाम आहे आम्ही, कोणत्याही परिस्थिती आम्ही माघार घेणार नाही. जोपर्यंत आम्हाला न्याय मिळणार नाही तोपर्यंत आम्ही आंदोलन सतत चालू ठेवणार. जर इथे एम एम आर डीला जाऊन न्याय मिळाला नाही तर शेवटी आम्ही मंत्रालयात आंदोलन करू. आंदोलन मंत्रालयात आंदोलन जर आम्हाला प्रश्न सुटला नाही तर शेवटी आम्ही शेवटची दाद पंतप्रधान नरेंद्र मोदीकडे परत आम्ही जाऊन मागणार आहोत.
या मोर्चाचं नेतृत्व युनायटेड रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष तानसेनभाई ननावरे करणार आहेत का?
हा, आमचे नेते तानसेनभाई ननावरे हे आमच्या नेते मोर्चाचं नेतृत्व करणार आहे असा मी रहिवासी लोकांनी ठरवलं आहे.
या आंदोलनाच्या निमित्तानं जे अन्यायग्रस्त लोक आहेत त्यांना तुम्ही मोर्चाच्या निमित्तानं काय आवाहन कराल?
मोर्चाचा मी तर आवाहन करणार की जे भ्रष्टाचार झालेला आहे ते रोकडे साहेब होते डिप्टी कलेक्टर आणि त्यांचा हातात सगळा कारभार होता, तर तो फक्त उडवाउडवायची भाषा करायचा, ह्याच्याकडे पाठवायचा त्याच्याकडे पाठवायचा, परंतु तो ठोस निर्णय घ्यायचा नाही. असे काही तो लोक आहे, आम्ही बघितलं की तिथे शंभर शंभर लोक यायचे ह्याच प्रश्नासाठी, सेवन एचा आहे, सिक्सचा आहे, वनचा आहे, टूचा आहे, परंतु तो रोकडे साहेब कोणाचा पण काम करत नव्हता. नुसतं तिथे गर्दी ठेवायची एम एम आर डीमध्ये, पण काम कोणाचा करत नव्हता.
आणि त्यामुळं हा मोर्चा निघणार.
हा मोर्चा निघणार आणि याच्यामध्ये बाकी जो मेट्रोचे जे त्रसग्रस्त लोक आहे ज्यांना अलॉटमेंट भेटलेलं आहे पण ताबापतीने दिल्या, अनेक मेट्रोचे जे काम चालू आहे तिथले लोक त्याच्यामध्ये सहभागी होणार असं मी त्यांना देखील आवाहन करतो आणि मी स्व स्वतः त्यांच्याशी संपर्कामध्ये आहे.
या संदर्भात आपण एम एम आर डी आणि संबंधित पोलीस यांना पत्र दिले का?
आता मोर्चा ठरला आज, तर उद्या आम्ही त्यांना पत्र देणार. सोमवारी जाऊन सगळ्या आमचं स्थानिक पोलीस स्टेशन आणि बांद्रा पोलीस स्टेशन जे हद्दीत आहे एम एम आर डी तिथे जाऊन आम्ही पत्र देणार. संजय मुखर्जी साहेबांना देखील पत्र देणार.
संजय मुखर्जी साहेबांच्याच प्रवेशद्वारावर आपण हे आंदोलन करायचं ठरवलं.
हां, त्याचा प्रवेश आम्ही दोन तीन वेळा प्रयत्न केला त्यांना भेट, तर आम्हाला पंतप्रधानचे सचिव वगैरे आम्हाला भेटतात, परंतु इथे दोन तीन वेळा गेलो आम्हाला संजय मुखर्जी आम्हाला भेटायलाच देत नाही. तर त्यासाठी म्हणून आम्ही त्यांच्या प्रेसद्वारे आम्ही आंदोलन करणार आहोत.
तर आपण बघितलं या ठिकाणी ईश्वरसिंग झंझोटड आहेत, त्याने आंदोलनाचा इशारा दिलाय. सफाई कामगारांचे ते नेते आहेत आणि पंतप्रधान कार्यालयाचे सचिव मुंबईतून गेल्यानंतर त्यांना भेट देतात, परंतु इथले एम एम आर डीचे अधिकारी त्यांना भेट देत नाहीत आणि त्यामुळं या आठवड्यामध्ये हा जो मोर्चा आहे तो मोर्चा कोणत्याही परिस्थितीत होणार अशा तऱ्हेचा इशारा ईश्वरसिंग भाई झंडोटेड यांनी टड यांनी दिलेला आहे. या मोर्चाचं काय होतं पाहू, पण हा व्हिडिओ आपण महाराष्ट्र शासनापर्यंत एम एम आर डी पर्यंत पोहोचवा आणि जे अन्यायग्रस्त लोक आहेत त्यांना न्याय मिळण्याचा आपण सर्वांनी प्रयत्न करूया. आपण पाहताय महाराष्ट्र संध्या न्यूज चॅनेल, आवाज महाराष्ट्राचा. महाराष्ट्र संध्या न्यूज चॅनेल. धन्यवाद. धन्यवाद.
धन्यवाद. जय भीम, जय महाराष्ट्र.
नमस्कार, आपण पाहताय महाराष्ट्र संध्या न्यूज चॅनेल, आवाज महाराष्ट्राचा.